Audio Jungle.
निषेध असो, निषेध असो, संजय राऊतचा निषेध असो, निषेध असो. संजय राऊत यांचा जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि खासदार मी म्हणणार नाही, कारण खासदार आम्ही बनवले त्यांना, आमच्या शिवसेनेच्या खासदारांनी त्यांना खासदार बनवलेलं आहे आणि ते खासदार आमचे आमदार जे आहेत, ज्यांनी आमदारांनी जे त्यांना खासदार बनवलं, ते सर्व आमदार हे शिवसेनेमध्ये आहेत आणि ते शिल्लक सेनेमध्ये आहेत. त्यामुळे ते खासदार राहू शकणार नाहीच आहेत. त्यामुळे त्यांचा प्रथमतः मी निषेध करतो. आणि ते सध्या ज्या गोष्टी बडबडायला लागलेल्या आहेत ते शिवसेनेत नसल्यामुळे ते बडबडायला लागलेले आहेत, ते शिल्लक सेनेमध्ये ही पहिली गोष्ट. आणि संजय राऊत हे जेल बघून आलेले आहेत आणि जेल बघून आलेला माणूस कोण असतो हे सर्वसामान्य माणसाला सांगण्याची गरज नाही, ते आरोपी आहेत. आणि आरोपी जेलमधून आल्याच्या नंतर काही वर्षे तरी त्याचं डोकं ठिकाणावर नसतं, तो वेडासारखा पागलसारखा काहीतरी बडबडत असतो. आणि म्हणूनच काल आमच्या संपर्क प्रमुखांनी काल सांगितलं की ते सध्या वेडे झालेले आहेत, काही दिवसानंतर ते कपडे स्वतःचे काढून टाकतील आणि विदाऊट कपडे रस्त्यावरती लोकांना दगडे मारत फिरतील, अशा प्रकारची अवस्था ही संजय राऊतांची झालेली आहे. आणि संजय राऊत तुम्ही बोलताय कुणाला? डॉक्टर श्रीकांत शिंदेंना. अहो डॉक्टर एवढं बोलल्यानंतर सुद्धा तुमची तेवढी लायकी नाहीये. हा डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं नाव घेतल्यानंतर तुम्ही चुकता म्हणजे ज्याचा अर्थ आहे की तो त्यांना वेड लागलेला आहे. बाळासाहेबांचे विचार कुठं आणि लोकांमध्ये चुकतात यांचे विचार कुठं, ह्याच्यावरून आपल्याला कळतोय हा माणूस वेडा झालेला आहे. यांच्याकडे आम्ही शिवसैनिक लक्ष देत नाही. आम्ही तमाम ऐरोली आणि नवी मुंबईचे सर्व शिवसैनिक आणि युवा सैनिक या ठिकाणी उपस्थित आहोत. आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे युवा सेनेचे ममितजी चौगुले या ठिकाणी उपस्थित आहेत, तमाम सर्व शिवसेनेचे आम्ही पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहोत. आणि आम्ही या ठिकाणी नवी मुंबईमध्ये जाहीर निषेध करतो, कारण ज्या गोष्टी या दोन दिवसापासून माणूस बडबडतो आहे यांना आम्ही इशारा देतो आज नवी मुंबईच्या शिवसेनेच्या वतीनं, यापुढे जर आमच्या श्रीकांत शिंदेंची तुम्ही माफी जर मागितली नाही तर वेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्हाला ऐरोली ब्रिज पलीकडे येऊन तुमच्या रस्त्यावरती करून तुम्हाला रस्त्यावर अडवावं लागेल. हीच गोष्टी तुम्हाला मुंबईला देखील आम्ही जाऊन देणार नाही, कारण शेवटी तुम्हाला मुंबईला जाताना आमच्या ऐरोलीचा ब्रिजच्या बाजूनेच जावं लागतं. सगळे नवी मुंबई शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचतील आणि आम्ही तीव्र आंदोलन तुम्हाला करून तुमची गाडी आम्हाला अडवावं लागेल. अशा प्रकारचं आंदोलन आम्ही नवी मुंबईचे शिवसैनिक करू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, आमच्या श्रीकांत शिंदेंची तुम्ही माग माफी मागितलीच पाहिजे. अशा प्रकारचं मी एक आश्वासन त्यांना, अशा प्रकारचे त्यांना मी एक धमकी म्हणा किंवा एक आव्हान या ठिकाणी आम्ही करतो. खऱ्या अर्थानं आम्ही सर्व शिवसैनिक आहोत. गेले पस्तीस तीस वर्षापासून आम्ही शिवसेनेचे प्रामाणिक काम करतोय. आज उन्हातान्हात देखील आम्ही शिवसैनिक या ठिकाणी उभे आहोत. तुमच्यासारखे सकाळी दहा वाजता उठून बडबडत नाही, एसीच्या गाड्यातनी फिरत नाही. जो शिवसैनिक प्रामाणिक आहे तो अजूनही उन्हामध्ये उभा आहे आणि तो एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे उभा आहे. आणि जे तुम्ही वक्तव्य करताय हे आम्हा तुम्हाला ते सहन होत नाही आणि त्या सहन न झाल्यामुळेच आज का आपलं ते संजय राऊत राऊत यांची जी बुद्धी आहे ती भ्रष्ट झालेली आहे आणि काही बडबडायला लागले. त्याचा नवी मुंबई शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध करत आहोत.
हे शिवसेनेचे खासदार नाही राहिले, आता ते वेगळ्या गटाचे झाले. आज तुम्ही बघता ते मीडियामध्ये, न्यूज चॅनलवर थुकताना ते कधी दिसतात, कधी अपशब्द वापरताना दिसतात. नुकतंच आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितलं की यांना उन्हाळ्यात थंड ठिकाणी जायची सवय असते, असं प्रश्न विचारल्यावरच त्यांनी थुकलं. मला वाटते हे लोकप्रतिनिधींना शोभून नाही देत अशी भाषा वापरायला. मला वाटतं त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. पत्राचाळ घोटाळा असेल किंवा किती किती काय काय खाल्लंय त्यांनी हे विचार केला पाहिजे. आज तिथं गोरगरीब त्यांना घरंसुद्धा नाही भेटले. हे बऱ्याच काही गोष्टी आहे. मला वाटतं त्याचं आत्मचिंतन केलं पाहिजे आणि त्या त्या माध्यमातून आज आम्ही इथं त्यांचा निषेध केला आणि जोडो मारून आंदोलन केलं. आता संजय राऊत साहेब तर बोलले की जो बिडांनी सुद्धा उद्धव ठाकरेंची दखल घेतली. आता ह्याच्यावरून तुम्ही समजा की संजय राऊतचं आता ते काय झालं असेल त्यांचं. मला वाटतं ते खासदार आहे, सन्माननीय खासदार आहे, ज्येष्ठ नेते, त्यांना अशा सगळ्या गोष्टी शोभत नाही. एक वेगळा चुकीचा मेसेज जातो. आज आपण सगळे लोकप्रतिनिधी आहोत, त्यांनी एक शिस्त शिकली पाहिजे. मला वाटते या दोन वर्षात त्यांनी खूप सारे खोके खाल्लेले दिसतात आहे. आता त्यांना हे साईड इफेक्ट व्हायला लागले. सध्या मागं पुढं गाड्या असायच्या, आता ती स्कॉटिंग सगळं काही राहिलेलं नाही आहे, म्हणून आता ही परिस्थिती झाली आहे संजय राऊतची.